समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडगाव जयराम स्वामी येथील ज्येष्ठ कार्यकर्ते शिंदोजीराव घारगे देशमुख यांचे कुटुंब दीर्घकाळ सार्वजनिक जीवनात सक्रिय आहे. या माध्यमातून त्यांचा भागातील सर्वच स्तरातील लोकांचा नित्याचा संबंध असतो. नुकतेच त्यांचे सुपुत्र सह्याद्री साखर कारखान्याचे संतोष अण्णा घारगे आणि खटाव पंचायत समितीच्या माजी सभापती सौ रेखाताई घारगे यांच्या आई दादा या नूतन बंगल्याची वास्तुशांती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या निमित्तानं घारगे कुटुंबियांना लोकांचे अनोखे प्रेम मिळाले, तर एका भेटवस्तूच्या माध्यमातून गावातील जातीय एकात्मतेचा सलोखाही वाढला. वास्तुशांतीनिमित्त दुपारी बारापासून रात्री अकरा वाजेपर्यंत वेगवेगळ्या स्तरातील लोकांची वर्दळ सुरू होती. रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास शुभेच्छा देण्यासाठी गावातील एक मुस्लिम समाजातील युवकांचा ग्रुप आला. या ग्रुपमध्ये आसिफ मुलानी, साजिद मुलानी, शब्बीर मुलानी, मुराद मुलानी, गुंडा मुलानी यांचा समावेश होता. या युवकांनी भेट देण्यासाठी पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणीची प्रतिकृती आणली होती. या भेटीमुळे हिंदू मुस्लिम समाजातील सलोखा वाढण्याच्या दृष्टीनं एक पुढचं पाऊल टाकल्याची चर्चा आहे. दुसरीकडे कराड उत्तरचे आमदार माजी मंत्री बाळासाहेब पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुनील भैया माने, कृष्णा साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन जगदीश जगताप दादा, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नंदकुमार मोरे, प्राध्यापक बंडा गोडसे, जितेंद्रदादा पवार, शिक्षण समितीचे माजी सभापती मानसिंगराव जगदाळे, संभाजीराव गायकवाड, भाग्यश्री भाग्यवंत, बाजार समितीचे सभापती दत्ता पवार, सुरेश बापू पाटील, शिक्षक नेते सुनील सावंत, धनंजय क्षीरसागर, दत्तात्रय रुद्रुके आदींसह सह्याद्री साखर कारखान्याचे बहुतांश संचालक, परिसरातील विविध ग्रामपंचायत विकास सेवा सोसायटीचे पदाधिकारी तसेच शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते. संतोष घारगे आणि नवनाथ घारगे आदींनी स्वागत केले.
आज मी संतोष घारगे आणि माझ्या नवीन घराच्या आज वास्तुशांत आज कार्यक्रम आहे आणि आज वडगावमधील हे मुस्लिम बांधव आणि आमचे हे एकतेचं प्रतीक म्हणून त्या मुस्लिम बांधवांनी विठ्ठल रुक्मा रुक्माईची मन मूर्ती आज भेट म्हणून दिली. आसिफ मुलांनी, साजिद मुलांनी, मुराद मुलांनी, शबीर मुलांनी, जय जाहिद मुलांनी, ह्या सर्व मुस्लिम बांधवांनी हिंदू मुस्लिम एकतेचं आज प्रतीक म्हणून हे विठ्ठल रुक्माईची मूर्ती आज भेट दिली.
जय जय.
मी त्यांचं आभार आणि आभार मानतो.
च्या वास्तुशांतीनिमित्त आम्ही सर्वांनी मिळून विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती अण्णांना भेट म्हणून आम्ही दिलेली आहे. प्रतीक म्हणून आम्ही ते अण्णांना मूर्तीचं काय चॉईस करायचं म्हणून मूर्ती आम्ही चॉईस करून त्यांना भेट दिलेली आहे.
गावासाठी आम्ही अण्णांना विठ्ठलच समजतो. आमच्यासाठी अण्णा म्हणजे विठ्ठलच आहेत. आणि पहिला आमचं म्हणजे मनात आज अण्णांच्या घरातली वास्तुशांती आहे म्हणून आमच्या मनात आलं पहिले गिफ्ट काय द्यावं, तर पहिला आमच्या डोक्यात आलं की अण्णा म्हणजे आमच्यासाठी विठ्ठलच आहेत, त्यामुळे विठ्ठलाची मूर्ती आम्ही त्या अण्णांनी दिली.
मूर्ती आम्ही त्यांना दिलेली आहे.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि गणेश घारगे, वडगाव जयराम स्वामी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.